माता भगिनी, खरं तर या माता भगिनी नाही तर ह्या रणरागिणी आहेत, ह्या अहिल्या आहेत, ह्या सावित्री आहेत, ह्या जिजाऊ आहेत. त्यांच्या रूपामध्ये मला सावित्री जिजाऊ दिसते, कारण की ह्या खऱ्या कर्तबगार आहेत, म्हणून ह्या आपल्यासाठी रस्त्यावर आलेल्या आहेत, आपल्या हक्कासाठी रस्त्यावर आलेल्या आहेत. सुरुवातीला मी या ठिकाणी काय घोषणा देतो. येळकोट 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 येळकोट, बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, अहिल्या देवीच्या नावानं, येळकोट येळकोट. बांधवांनो, खरं तर आम्ही 1.5 महिन्यापूर्वी, मी चंद्रकांत हजारे व अनिल गोवेकर, आम्ही दोघांनी 1.5 महिन्यापूर्वी 16 दिवसाचं उपोषण केलं. खरं तर उपोषण म्हणजे हे काय आमचं काही उपोषण म्हणजे काय फार उपकार केलं नाही आम्ही कुणावर, किंवा उपोषण केलं मग प्रश्न सुटतात असं बी नाही, किंवा उपोषण केलं काय बहादुरी आम्ही केलेली नाही, लक्षात घ्या. परंतु जो अधिकार आपल्याला दिलेला आहे घटनेच्या 36व्या नंबरवर जो आपल्याला अधिकार आहे, धनगर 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 जो आपला अधिकार आहे, त्या अधिकारासाठी ही लढाई आहे. मला सांगा, उपोषण करत असताना आम्हाला हे लेकरं आहेत, आमच्या बायका आहेत, आमचे आई वडील आहेत. मला सांगा, ह्या ठिकाणी जर तुमचा मुलगा एखादा शाळेमध्ये जात असेल तर तुम्ही 2-3 टाइम पाहता आपला मुलगा शाळेत गेला का नाही.
येत.
परंतु आम्ही जो निर्णय घेतला हा निर्णय हा संविधानिक हक्क आहे आपला, कारण की याआधी आपल्या पिढ्या अनेक लोकांनी आपले 10 आयुष्य वाया घातलं, अनेक बुजुर्ग असतील त्यांनी या संघर्ष केला. परंतु लक्षात घ्या, कुठल्याही या प्रशासनाला आमची कीव का येत नसेल, अरे आमचा अधिकार आहे तो, त्यासाठी आम्ही संघर्ष करतोय. आणि म्हणून या ठिकाणी अरे आम्ही कुणाचे वंशज आहेत? ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी या भारतामध्ये नव्हे जगामध्ये एकमेव अशी स्त्री होऊन गेली, जिने की या ठिकाणी स्त्रियांची फौज आणि तिनं सगळ्यांसाठी काम केलं, परंतु त्याच तिचे वारसदार मात्र आज भटकत आहेत, दारुदारी भीक मागत आहेत. अरे आमचा अधिकार आम्हाला द्या, आज तुमच्या पुढे आम्ही लोटांगण घालतोय, आमचा अधिकार आम्हाला द्या. अरे आम्ही काही फुकट मागत नाही, भीक मागत नाहीत, कुणाच्या ताटातलं मागत नाहीत. अरे देणारी आमची जमात आहे, देता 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 आज रिकामे आणि कंगाल आम्ही झालोय. एकेकाळी राजा असणारा.
समाज आज दंदर दरदर भटकतोय. आमच्या लेकरांना शिक्षण घेता येत नाही. आता या ठिकाणी इंग्लिश स्कूल आहे, या ठिकाणी लाखो रुपयाची फीस या ठिकाणी भरली जाते. आणि आमच्या लेकरांनी कशी लाख लाख दोन दोन लाख फीस भरायची मला सांगा. आमचं एखादं लेकरू कसं तरी चांगलं शिक्षण घेतंय, त्यावेळेस त्याला MBBS ला नंबर लागत नाही, कारण की त्याला 600 मार्क जरी पडले तरी त्याचा नंबर लागत नाही. आणि आमच्या दुसऱ्या बांधवांचा, आदिवासी बांधवांचा 350-400 ला नंबर लागतो. मग आम्ही करायचं काय? हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. माझी संबंध महाराष्ट्रातील सर्व लोकांना विनंती आहे, घरामध्ये बसू नका. अरे काही काही आज नोकरदार वर्ग आहे आमचा, लक्षात घ्या. कुठं शिक्षक आहेत, प्राध्यापक, डॉक्टर आहेत. अरे तुम्ही NTCचं आरक्षण घेऊन आज लाख लाख दोन दोन लाख रुपये कमावताय. आणि या ठिकाणी आलेला वर्ग कोणता आहे? हा शेतकरी वर्ग आहे, हा कामगार वर्ग आहे, हा कुठंतरी हॉटेलवर काम करणारा वर्ग आहे, हा मजुरी करणारा वर्ग आहे. ह्या महिला मजुरी करणाऱ्या येतात या ठिकाणी रस्त्यावर येतात आणि आमचे काही बगळे त्यांना शिवाजी वाटतात पण देणार नाही, लक्षात घ्या. हे तमाशा बघताय समाजाचा. 2 लाख रुपये पगार घेणारा प्राध्यापक, त्याला लाज का वाटत नाही? ह्या जमातीच्या जोरावर, ह्या सगळ्याच्या जोरावर, ह्या ST आरक्षणाच्या जोरावर मला 2 लाख रुपये महिना मिळतोय. अरे त्याला 2000 रुपये ह्या समाजाच्या आंदोलनाला द्यायची लाज वाटते. खरे भिकारी तर हे लोक आहेत. आणि जनता निषेध करा. आज तुम्हाला सांगतो, सरकार तुम्हाला का पिळवणूक करतोय, का अडवणूक करतोय? अरे मी तर म्हणतोय आपल्या विरोधक सत्ताधारी किंवा राजकीय पक्ष नाही, आपले विरोधक आपलेच आहेत, आपलेच भाऊबंद आहेत. काय एकत्र येत नाही? अरे तुम्ही जर पुढे आलात, अशा वेगवेगळ्या आंदोलनाला तुम्ही जर काही मदत केली पैशाच्या रूपानं, आमचा एखादा दवाखान्यामध्ये आज आमचा एखादा बांधव गेला तर त्याला कुणी मदत करत नाही, लक्षात घ्या. शिक्षणासाठी मदत करत नाही. आजही घरामध्ये टीव्हीवर बसून पेपरमध्ये हे लोक तमाशा बघत असते. तुम्हाला लाज वाटू द्या. अरे तुम्ही खाल्लंय आमचं, आमचं रक्त तुम्ही पिळलंय, जरा तरी काहीतरी तुम्हाला वाटू द्या. आणि महाराष्ट्रातील संबंध समाजाला सांगतोय आहे, त्या ठिकाणी आंदोलन करा, कुणी रस्ता रोको करा, रस्त्यावर या, हा तमाशा बघू नका. आता नाही तर पुन्हा काहीच मिळणार नाही, लक्षात घ्या. प्रत्येक 5 वर्षाला आपण जिवंत व्हायचं आणि पुन्हा मरून पडायचं, पुन्हा 5 वर्ष आले की पुन्हा जिवंत व्हायचं आणि पुन्हा मरून पडायचं. किती दिवस हे आपण करणार आहे? म्हणून वेळीच लाखो लोक रस्त्यावर या, आहे त्या ठिकाणी या. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर रस्ता रोको झाले, जाग्या जागी गाड्या अडवल्या, ऑफिसमध्ये गेले. अरे काही लोक ऑफिस जातात. आमचे बांधव एवढे एवढे चांगले लोक आहेत की आम्ही कुठलाही कायदा हातात घेत नाहीत. पण किती दिवस शेवटी काहीतरी आमची माते आहे का नाही, आम्हाला काही बुद्धी आहे का नाही? अरे आम्हाला तर तुम्ही घुटण्यात लाख म्हणता तरी आम्ही सहन करतोय. अशी वेळ तुमच्यावर येऊ देऊ नका. रस्ता महाराष्ट्र नेस्त नाबूद झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.
तुम्ही जाहीर व्हा. आम्हाला पहिल्यांदा ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी फोन केला, काही लोक म्हणले, वा, तुम्हाला मुख्यमंत्र्यांचा फोन आला. मुख्यमंत्री म्हणाले, या मुंबईला. काय दाढी खाजवायची का म्हणलं. फटाकडे साहेब, तुमची दाढी खाजवी खाजवी आपल्या माणसाची. अरे तुझं काय मुका घ्यायचा का म्हणलं. मुंबईत येऊन आम्ही लिखित दिलंय कलेक्टरच्या मार्फत, त्याची फक्त अंमलबजावणी कर. आम्हाला मुंबईत येऊन चहा प्यायची गरज नाही.